नमस्कार, हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमात आपण विविध विषयांवरती चर्चा करत असतो आणि आज आपण केसांच्या समस्यांबाबत माहिती जाणून घेणार आहोत. आणि आजचा विषय आहे भारतात केस गळणे ही गंभीर समस्या आहे का या विषयावर. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत SRS ग्रुपचे टेक्निकल हेड आणि काउन्सिलर Vinayak Naidu. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी विनायक सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्ते.
SRS ग्रुपद्वारे hair and skin factory he premium hair and skin services company आहे आणि Vinayak Naidu हे गेल्या 5 वर्षांपासून SRS ग्रुपसोबत कार्यरत आहेत. एक उत्तम अनालिस्ट आणि अनुभवी काउन्सिलर म्हणून त्यांची ख्याती आहे आणि आत्तापर्यंत 1000पेक्षा अधिक क्लायंट्सवरती त्यांनी उपचार केले आहेत. मुंबई, पुणे, बँगलोर, हुबळी, चेन्नई, कोलकाता, मैसूर, हैदराबाद इथे त्यांच्या शाखा आहेत. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत विनायक सरांकडून, तेव्हा आपण लगेचच चर्चेला सुरुवात करूया. सर, पुन्हा एकदा स्वागत करते.
ओके.
अर्थातच मला एक पहिला प्रश्न विचारायचा आहे. केस गळणं ही खरोखरच आता मोठी समस्या बनत चाललेली आहे आणि ह्याची मुख्य कारणं नेमकी काय आहेत ह्याबद्दल सगळ्यात अगोदर आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
करेक्ट. तसं कारणं <laughs> बघायला गेलं तर बरेच असे कारण आहेत. तर मेन कारण जे आहे त्याला आपण हेरिडिटरी म्हणतो. मराठीमध्ये जसं म्हणतात तर अनुवंशिक, म्हणजे फॅमिलीकडनं तुम्हाला जे येतं that is called hereditary. म्हणजे जसं वडिलांना किंवा आजोबांना किंवा आई साईडला मामाला वगैरे त्यांच्याकडनं पण तुम्हाला ही हेरिडिटरी येऊ शकते. That is the main reason तुम्हाला जे केस गळतात. ह्या व्यतिरिक्त बरेच रिझन्स आहेत, म्हणजे एक असं सांगता येणार नाही. जसं आजकाल तुम्ही बाहेर बघा, पोल्युशन इतकं वाढलेलं आहे, पोल्युशनमुळं पण तुमचे केस खराब होतात, त्यांनी पण तुमचे Hair Fall स्टार्ट होतात. आणि त्यानंतर मेंटली स्ट्रेस पण इतका झालेला आहे, म्हणजे वेळेवर झोप नसणं, वेळेवर प्रॉपर तुम्ही डाएट नाही घेणं, जेवण नाही करणं, वेळेवर झोप नसणं, त्यांनी पण बरेच म्हणजे केस तुमचे स्टार्ट होतात.
खरंय.
मेंटली स्ट्रेस आहे, पुन्हा तुम्हाला फिजिकल स्ट्रेस पण भरपूर आहे आजच्या ह्याच्यामध्ये. ह्या व्यतिरिक्त तुम्हाला एजिंगमुळे पण तुम्हाला होतं, म्हणजे एका वयानंतर पण तुमचे केस गळणे. पूर्वी म्हणजे एवढं नव्हतं, आता तर खूपच जास्त झालेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला म्हणतात ओव्हर स्टायलिंग.
हो.
आजकाल तुम्ही बघा मुली इतके ओव्हर स्टायलिंग करतात, मुलं पण ओव्हर स्टायलिंग करतात. आता मुली बघायला स्ट्रेटनिंग, पर्मिंग, काय काय ते केमिकल्स यूज करतात, त्यांनी पण तुम्हाला केस म्हणजे गळतात. मुलांमध्ये पण तेच आहे, म्हणजे जेल एवढं ते वापरतात, बरेच काही केमिकल्स केसांना वापरतात, त्यांनी पण तुम्हाला केस गळतात. ह्या व्यतिरिक्त तुमचं अजून बघायला गेलं तर आजकाल सगळेच हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, सगळेच म्हणजे वेट लॉस हे खूप प्रमाणात जास्त लोक करतात.
हो, वाढलाय, बरोबर.
त्यांनी काय होतं की मग तुम्ही प्रॉपर जे डाएट तुम्हाला मिळत नाही, म्हणजे प्रॉपर तुम्हाला प्रोटीन मिळत नाही, विटॅमिन जे तुम्हाला हवंय तितकं डाएट तुम्हाला प्रॉपर होत नाही, त्यांनी पण तुम्हाला हेअर लॉस म्हणजे होतो.
बरोबर.
या व्यतिरिक्त मग तुमचे कोणाला थायरॉइड असेल किंवा हार्मोन चेंज, परत प्रेग्नेन्सी नंतर बरेच महिलांना सुद्धा Hair Fall स्टार्ट होतो.
खरंय.
असं तुम्हाला एक सांगतात ना, असे बरेच रिझन्स आहे हेअरफॉल्सचे.
बरोबर आहे. अर्थातच ही मुख्य कारणं तर तुम्ही सांगितलीत, मात्र ह्या सगळ्यावरती आपल्याला उपचार आता उपलब्ध झालेले आहेत, कारण की स्टायलिंग लोकं करणारच, कारण की काळाच्या ओघाप्रमाणे आपल्याला जावं लागतं आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला जरी जायचं असेल तरी सुद्धा आपल्याकडे उपचारही तितकेच चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
Correct, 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 correct. 100%, 100%.
आणि ह्या ट्रान्सप्लांटेशनबद्दल मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय, केसांचं नेमकं काय तुम्ही करतात ह्याबद्दल मला जाणून घ्यायचंय, केस येण्यासाठी.
<laughs> करेक्ट. हे ट्रान्सप्लांट तर आजकाल बरेच लोकांनी ऐकले, म्हणजे ज्यांना ऑलरेडी टक्कल आहे, हेअरफॉल्स आहे, बरेच लोक आजकाल म्हणजे सोशल मीडियावर किंवा यूट्यूब थ्रू त्यांना म्हणजे इतकं नॉलेज आहे, तर हेअर ट्रान्सप्लांटबद्दल तर अर्धे नॉलेज तुम्हाला आहे, तरी मी तुमचं ते नॉलेज अजून तुमचं वाढवतो. जसं हेअर ट्रान्सप्लांट म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये केश रोपण असं म्हणतो.
बरोबर.
खूप सोपी प्रोसिजर आहे. हा तुमचा जो बॅक साईड आहे त्याला आपण डोनर एरिया असं म्हणतो.
बरं.
तर डोनर एरियामधनं आपण केस जे आहेत म्हणजे आपण फॉलिकल्स किंवा ग्राफ्ट काही म्हणजे दोन्हीपैकी एक म्हणू शकतो आपण, ते ग्राफ्ट आहे त्याला आपण एक्स्ट्रॅक्ट करतो, म्हणजे तिकडनं ते काढतो, हा मुळापासून, रूट्सपासून आपण ते म्हणतो, आणि जिथं त्यांना टक्कल आहे तिथे त्यांना आपण इम्प्लांट करतो.
काढतो. बरं. बरं.
It's a very simple procedure. इकडनं एक्स्ट्रॅक्ट करून जिथं जिथं तुम्हाला रिक्वायर्ड आहे तिथं त्याला आपण इम्प्लांटेशन करतो. ह्याला पहिलं सांगायला गेलं तर ह्याला काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत. तुम्हाला 100% रिझल्ट म्हणजे गॅरंटी आपण देऊ शकतो.
मिळणार आहेत. बरं.
आणि ह्या म्हणजे शस्त्रक्रियेने तुम्हाला काही म्हणजे असं कट मार्क किंवा स्कार मार्क तेही सुद्धा होत नाही आणि हे पेनलेस आहे. म्हणजे जसं आपण एक दात आपला जेव्हा कॅव्हिटी होती, आपण जेव्हा दात काढतो त्या साईडला भूल देऊन, म्हणजे एवढं स्ट्रॉंग दात काढतो तुम्हाला तेव्हा त्रास होत नाही, फक्त त्या बाजूलाच भूल असते. तसंच आपण जेव्हा एक्स्ट्रॅक्शन करतो म्हणजे मागचे जे काढताना आणि इम्प्लांट करताना आपण एक लोकल एनेस्थेसिया यूज करतो, म्हणजे त्या भागेत तुम्हाला कळत पण नाही.
बरं.
म्हणजे जेव्हा तुमची शस्त्रक्रिया चालू असते, सर्जरी चालू असते, तुम्ही गाणे ऐकू शकता, तुम्हाला लंच ब्रेक आम्ही देतो आणि तुम्ही गप्पा मारू शकता, वॉशरूमला जाऊ शकता. म्हणजे असं काही एवढं घाबरण्याची गोष्ट नाही. म्हणजे ते तुमच्या मनात अशा काय शंका असतील की ह्यांनी काही साईड इफेक्ट्स वगैरे आहेत का, ह्याला ॲब्सोल्युटली काहीही साईड इफेक्ट्स नाही. कारण का जेव्हा आम्ही सर्जरी करतो, सर्जरी अगोदर म्हणजे जे आपण त्यांची एक नॉर्मल रिपोर्ट आम्ही चेक करतो, म्हणजे त्यांचे ब्लड टेस्ट, HIV reports वगैरे एक 5-6 टेस्ट आहेत, ते टेस्ट रिपोर्ट करून आम्ही त्यांना मग ग्रीन सिग्नल देतो की yes you are perfect for the surgery, आणि आम्ही करतो. ह्याला काहीही म्हणजे असं प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर आहे. अर्थातच ह्या सर्जरीबद्दल अनेकांच्या मनात जे काही गैरसमज आहेत ते आपण खरं तर ह्या माध्यमातून दूर करणारच आहोत.
100%
आपल्यापर्यंत व्हिडिओज देखील पोहोचलेले आहेत, ते व्हिडिओज आपण दाखवूयाच, पण ही सर्जरी नेमकी कशा पद्धतीने चालते, काय नेमकी प्रक्रिया असते, त्याबद्दल काय सांगाल?
करेक्ट. प्रक्रिया मी तेच सांगितलं की खूप सोपी प्रोसिजर आहे. ह्याला काय म्हणजे असं एक दिवसामध्ये होऊ शकतो. म्हणजे सगळ्यांना एक लेवल्स असतात. जसं मेलला बघायला तर मेल पॅटर्न बॉल्डनेस म्हणजे त्यांना साईडने केस जायला लागतात, ठीक आहे. आणि फिमेलला जनरली बघा तुम्हाला हेअरलाईनपासून सुरू होतं.
तर त्यांचे लेवल्स असतात. आम्ही पहिला लेवल चेक करतो की कुठल्या लेवलला आहे ते. लेवल 1 पासून ते लेवल 7 पर्यंत असतात. म्हणजे आता बघतो की एकदम लेवल 7 पर्यंत असलं तर त्यांना एका दिवसात पॉसिबल नाही आहे. तर मॅक्झिमम 90% एका दिवसामध्ये ही प्रोसिजर होऊन जाते.
बरोबर.
म्हणजे जवळपास 6 ते 10 तास लागतात, डिपेंड अपॉन the त्यांना किती ग्राफ्ट्स हवेत.
बरोबर.
आणि जर त्यांचं जास्तच असेल तर आम्ही त्यांना 2 दिवस कंटिन्यू करतो किंवा त्यांना एक 90 डेजचा दुसऱ्या सर्जरी सेशनला आम्ही गॅप सुद्धा देतो. पण 90% मॅक्झिमम एका दिवसात ही शस्त्रक्रिया होऊन जाते. सोपी प्रोसिजर आहे. मी परत सांगतो, फक्त मागणं आम्ही केस एक्स्ट्रॅक्ट करून समोर त्याला इम्प्लांट करतो. 100% रिझल्ट गॅरंटी आहे. म्हणजे आपण लाईफ टाईम पण म्हणू शकतो, पण मिनिमम आम्ही 25 इयर्सची त्याला गॅरंटी आपण देतोय. आणि जेव्हा आपण तुम्हाला हे ट्रान्सप्लांट करतो, म्हणजे स्वतः तुम्ही सलूनवाल्याकडे पण थोड्या दिवसानंतर गेला तर त्याला पण कळणार नाहीये की तुम्ही हे ट्रान्सप्लांट असं काही केलंय म्हणून. It's a very simple. हे नॅचरल केस तुम्हाला 100% देणार आहेत. तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही याला हेअर कट करू शकता, तुम्ही कलरिंग करू शकता, प्लस तुम्ही टक्कल करू शकता.
बरं.
म्हणजे it's a natural आहे. जसं बाकी तुमचे केस आहेत तसंच ह्याला तुम्ही म्हणजे तुम्हाला ग्रोथ मिळेल. It's a 100% natural hair.
बरोबर आहे. आत्ता तुम्ही मगाशी डोनर एरियाचा उल्लेख केला, पण मला काही लोकांच्या बाबतीत डोनर एरिया नसतो, तर अशा म्हणजे जे तुमच्याकडे पेशंट्स येतात, खरं तर पेशंट्सच म्हणायला पाहिजे, तर मग ते त्यांना कशा पद्धतीने आपण हेअर ट्रान्सप्लांट करतो?
हां, करेक्ट, पेशंटच म्हणू शकतो आपण त्याला. करेक्ट. पहिलं आपण जेव्हा पेशंटला बघतो, पहिला आम्ही त्यांचा डोनर एरिया चेक करतो की त्यांचा डोनर एरिया स्ट्रॉंग असला तर आम्ही त्यांना एका दिवसात सांगतो. हां, पण त्यांचा डोनर एरिया कमी आहे, म्हणजे ते आम्ही सांगू शकतो की किती डोनर एरिया आहे. डोनर एरिया कमी असलं तर त्यातनं आम्ही थोडेसे हेअर ग्राफ्टिंग म्हणजे करून घेतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ही साईड सोडून बॉडीमधनं कुठनेही आपण केस एक्स्ट्रॅक्ट करू शकतो. मॅक्झिमम तुम्ही मेजर लेवल तर एक तर तुम्ही छातीवरनं करून घेऊ शकता किंवा बियर्डवरनं, जॉज लाईनवरनं खालनं तुम्ही एक्स्ट्रॅक्शन करू शकता किंवा anywhere from your body, that is called a body hair transplant. तर तुम्हाला डोनर एरिया हा आहे, ह्या व्यतिरिक्त तुमच्या बॉडीमध्ये कुठेही केस आहे आपण ते एक्स्ट्रॅक्शन करून करू शकतो. म्हणजे त्यांचा डोनर एरिया कमी असलं तरी त्याला काय प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे एवढे चांगले एक्सपर्टाईज डॉक्टर्स आहेत, टेक्निशियन्स आहेत. सी, बेसिकली ही जी प्रोसिजर आहे ह्याला नॉलेज स्किल असल्यापेक्षा तुमच्या हातामध्ये जास्त म्हणजे एक्सपिरियन्स पाहिजे. आमच्याकडे एवढे एक्सपिरियन्स आहेत, त्यांनी 2-2, 3-3 सर्जरीज ऑलरेडी सर्जरी केलेले आहेत.
वा.
They are a well experience. म्हणजे तुम्हाला माझ्याकडे एवढे पेशंट्स येऊन जातात, ते म्हणतात म्हणजे आम्ही जेवढं घाबरलो होतो आणि जेव्हा आम्ही सर्जरी सुरू, म्हणजे त्यांना काही वाटलंच नाही. Happily they have done their surgery आणि इतके खुश होऊन कॉम्प्लिमेंट देऊन गेले की आम्हाला काहीही फील झालं नाही की आमची सर्जरी कधी सुरू झाली आणि सर्जरी कधी संपली.
खरंय.
It's a very simple procedure. जसं आपण एक ब्युटी पार्लरमध्ये एक फेशियल करायला जातो, आपण त्याला पण म्हणतो it's a facial treatment.
बरोबर.
It's a simple procedure. तुम्हाला घाबरायची काही गरज नाही आहे. परत मी सांगतो, ह्याला काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत. तुम्ही आरामशीर न घाबरता ही सर्जरी तुम्ही करू शकता आणि 100% तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो गेलेला आहे, बरेच लोकांना कॉन्फिडन्स लेवल जातो, जसं कॉलेजमध्ये स्टुडंट्स असतात किंवा जॉबवर असतात, मग बरेच कॉन्फिडन्स.
खरंय.
आजकाल तुम्ही बघा मॅक्झिमम बॉल्डनेस असले डिवोर्स केसेस पण असं ऐकण्यात आलं आहे की जे बॉल्डले त्यांना डिवोर्स केसेस पण असे झालेले आहेत.
अगदी खरंय. पण बऱ्याच लोकांचं लग्नही ठरत नाही जेव्हा टक्कल असतं तेव्हा.
हा, तसे तर खूप मॅक्झिमम माझ्याकडे येतात, म्हणजे ते बऱ्याच वेळा निष्काळजी करतात, केसांवर एवढं कधी लक्ष देत नाही.
बरोबर आहे. हं.
पण ज्यांचा लग्नाचा टाईम येतो, मग असे बरेच येतात, सर लग्न नाही झालंय, सर काय करू? मग त्यांना पण काय टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही आरामशीर ही प्रोसिजर करून घेऊ शकता.
हं. अगदी. मला वाटतं आणि मला सौंदर्यामध्ये केसांमुळे जास्त अजून खुलतं सौंदर्य आणि अर्थातच जर आपण हे आपल्याकडे जर केस नसतील तितकेसे आणि टक्कल असेल तर नक्कीच आपल्याकडे हेअर ट्रान्सप्लांट हा एक चांगला उपचार आता उपलब्ध झालेला आहे.
100%. करेक्ट.
खाली दिलेल्या नंबर्सवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर काही वेगवेगळ्या स्कीम्स, ऑफर्सही खरं तर तुम्ही घेऊन येत असाल, त्याबद्दल आपण चर्चा करूया. पण अजून एक प्रश्न तो म्हणजे ही हेअर ट्रान्सप्लांट प्रोसिजर जेव्हा होत असते की त्याआधी काही त्या व्यक्तीला काही करण्याची गरज असते का, किंवा पोस्ट नंतर काय नेमकी काळजी घ्यावी लागते, ह्याबद्दल काय सांगाल?
करेक्ट. सी, ह्याला काय जास्त तुम्हाला असं म्हणता ना की पत्ते वगैरे काय जास्त पाळायचे, जसं मी परत एकदा म्हणतो, it's a simple procedure. हां, पण जे अल्कोहोलिक असतील, जे ऑलरेडी म्हणजे ड्रिंक्स वगैरे करत असतील किंवा स्मोकिंग वगैरे करत असतील, एक आठवडा तुम्हाला हे बंद करायचं आहे, म्हणजे सर्जरीच्या अगोदर आणि सर्जरीनंतर 15 दिवस तुम्हाला अल्कोहोल आणि स्मोकिंग कम्प्लिटली बंद करायचं आहे.
हं, हं. हं. हं.
या व्यतिरिक्त अगर तुम्ही जिम वगैरे करत असाल, म्हणजे हार्ड एक्सरसाइज वगैरे करत असाल, तर ते सुद्धा एक तुम्हाला 20 ते 1 महिना म्हणजे तुम्हाला बंद करायचं आहे.
हं. हं.
आणि तुम्ही हेल्मेट घालत असाल तर, कारण का सुरुवातीला जे आम्ही इम्प्लांटेशन करतो मग त्यासाठी तो एक 10, 12, 15 दिवस मॅक्झिमम तुम्हाला थोडंसं ते नाजूक असं ते तुम्हाला सांभाळायला लागतं.
हं. खरंय.
म्हणजे जास्तीत जास्त घाम येऊ नये असं तुम्हाला जास्त त्याची काळजी घ्यायची.
बरोबर.
म्हणून आम्ही जनरली सांगतो की नॉर्मल घाम येतो येऊ द्या, त्याला काय ऑप्शन नाही.
हं.
आता जसं की मुंबईमध्ये तुम्ही नॉर्मल जाता तरी तुम्हाला घाम येतो, नॉर्मल आलं तर, पण म्हणजे तुम्ही जास्त हार्ड वर्क करू नका.
हं, हं.
जसं एक्सरसाइज असेल, हेल्मेट असेल, ते फक्त अवॉइड करा.
हं.
आणि खाण्यापिण्यामध्ये तुम्हाला काहीही बदल करायची गरज नाही. नॉर्मली तुमचं जे डेली रुटीन आहे ते तुम्ही करू शकता.
हं.
सर्जरी त्या दिवशी झाली त्यानंतर तुम्ही एक 2 दिवस रेस्ट घेतलं तरी पुष्कळ आहे.
हं. हं.
ह्याला पण जास्त काही रेस्ट घ्यायची गरज नाही, कारण का ही जी टेक्नॉलॉजी आहे FUE आपण त्याला म्हणतो, follicular unit extraction, it's a very simple procedure.
हं. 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 हं.
तुम्ही 2 दिवस रेस्ट घेऊन परत तिसऱ्या दिवसापासून तुमचं जे डेली रुटीन काम वगैरे जे आहे ते तुम्ही चालू करू शकता.
हं.
आणि सुरुवातीला 1-1.5 महिना आम्ही तुम्हाला प्रिस्क्रिप्शनवर ठेवतो, जे मेडिसिन्स वगैरे असतात ते तुम्हाला डॉक्टर सगळं सांगतील, फक्त नॉर्मली त्याला फक्त वेळेवर घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते ऑइंटमेंट असेल, एनएसनी कसं वगैरे काय ते सगळं आम्ही सर्जरीला तुम्हाला प्रॉपरली गाईड करतो.
हं. हं.
You have to just follow that, otherwise घाबरण्याची काही गोष्ट नाही, तुम्ही आरामशीर डेली रुटीन चालू करू शकता.
हं. बरं. पण मग हे जे तो नंतर जेव्हा सर्जरी नंतर ही काही काळजी घ्यायची, काही तेलं किंवा व्हॉटएव्हर जे काही तुम्ही ऑइंटमेंट देणार आहात ते लावायचं आहे. पण मग हे किती दिवस लावावं लागतं? हे कायमस्वरूपी लावावं लागतं का?
नाही, हे सुरुवातीचे फक्त एक 10-12 दिवस जोपर्यंत, कारण का जे सुरुवातीला जे आम्ही ग्राफ्टिंग करतो ते फक्त 10-12 दिवस तुम्हाला ते पाळायला लागतं.
बरं. हं. हां. बरं, तेवढंच.
हां हां.
पण आता हे झालं टक्कल पडणाऱ्यांच्या बाबतीत हेअर ट्रान्सप्लांट. पण मग ज्यांचे Hair Fall होतोय किंवा सारखे केस गळतात, तर अशांच्या बाबतीतही आपण हेअर ट्रान्सप्लांट करू शकतो का? का त्यांच्यासाठी वेगळी काही ट्रीटमेंट आहे?
ऑफकोर्स त्यांच्यासाठी पण वेगळी ट्रीटमेंट आहे. ज्यांना Hair फॉल्स होतोय आणि ज्यांना डॅन्ड्रफ प्रॉब्लेम आहे, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना हेअर ट्रान्सप्लांटची काही गरज नाही आहे.
हं.
या व्यतिरिक्त पण आमच्याकडे बरेच ट्रीटमेंट आहे, त्याला आपण नॅचरल रिग्रोथ ट्रीटमेंट किंवा PRP treatment असं म्हणतो.
हं.
आता बरेच लोक येतात, म्हणजे असं सांगायला गेलं तर बरेच लोक कॉन्शियस झालेले आहेत सी, जनरल रुटीनमध्ये 50 ते 100 केस तुमचे गळतात.
हं.
म्हणजे जसं तुम्ही टॉवेलमध्ये बघितलं किंवा पिलोवर बघितलं किंवा वॉश बेसिनमध्ये तुम्हाला ते थोडंफार केस गळतात, त्याला पण काही घाबरायची गरज नाही.
हो, उशीवर असतात, बरोबर आहे. हं. हं.
हा, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त केस गळत असेल, ऑफकोर्स हेअरफॉल्स तुम्हाला स्टार्ट झालेला आहे, मग त्यासाठी आमचे 2-3 ट्रीटमेंट आहे.
हं.
जसं एक स्कॅल्प प्युरिफिकेशन एक ट्रीटमेंट आहे, परत डर्मा रोलर आहे आणि मेन तुम्हाला PRP तुम्हाला तिकडे दिसेल.
हं. हं.
PRP म्हणजे platelet rich plasma.
बरं.
Again it's a non surgical treatment आणि anybody can do it.
हं.
Even मी स्वतः माझ्यावर करतो, कारण का मी एवढं ट्रॅव्हल करत असतो, माझं पण रुटीन इतकं बिघडतं आणि माझे पण हेअरफॉल्स होतात.
हं. हं.
म्हणजे बाहेर जसं आपण जातो, कधी बोरिंग पाणी मिळालं वगैरे, आणि मला पण हेरिडेटरी, तर मी स्वतः माझं सगळं क्युअर करून मी PRP स्वतः मी घेतलेलं आहे.
हं. बरोबर आहे. हं. हं.
तर PRP माझ्याकडे सेलिब्रिटीज पण बरेच आहेत, we cannot disclose their name, पण जनरल रुटीनमध्ये कोणीही करू शकतात.
हं.
PRP म्हणजे बेसिकली आपण आर्म्समधनं एक 5 to 10 ml blood extract करतो आणि एक्स्ट्रॅक्ट करून त्याला सेंटरफ्यूज करतो.
हं. बरं. हं.
सेंटरफ्यूज झालं, आपल्या ब्लडमध्ये एक प्लाझ्मा असतात, ते प्लाझ्मा आम्ही वरती तुम्हाला इंजेक्ट करतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
हं. हं.
ते इंजेक्ट केल्याने काय होतं, बेसिकली ज्यांचे केस विरळ आहेत, म्हणजे आपण पातळ म्हणू शकतो, त्यांचे खूप जास्त केस गळतात आहे, तर त्यांच्यासाठी ही बेस्ट ट्रीटमेंट आहे.
हो. हं. हं.
कारण का PRPनी तुमच्या केसांना फुल स्ट्रेंथ मिळतो, म्हणजे it's basically thinning for thinning your hair.
हं. बरोबर. हं.
आणि त्यांचं हेअरफॉल्स आहे आणि त्यांचं ग्रोथ कम्प्लिटली थांबलेलं आहे, म्हणजे एकदम छोटे छोटे केस आहेत, मग त्याला पण रिग्रोथसाठी PRP बरेच काही तुम्हाला हेल्प करते.
हां.
म्हणजे एक बेनिफिट नाही आहे PRP, PRP is giving many benefits.
हं. हं.
आणि ज्यांनी सर्जरी केली आहे त्यांना पण आम्ही PRP suggest करतो.
बरोबर.
जसं की आपण झाड लावतो, झाड लावल्यावर तुम्ही म्हणजे खत टाकलं तर त्याला अजून चांगली वाढ येते.
हं.
जसं तुम्ही सर्जरी केल्यानंतर एक महिन्यानंतर एक तुम्ही मिनिमम 3 ते 6 PRP घेतले तर तुम्हाला ग्रोथ आणि डेन्सिटी, ज्याला आपण डेन्सिटी म्हणतो, ती खूप छान मिळते.
हं. हं. बरोबर आहे. अर्थातच मला या सगळ्याबद्दल अजून तुमच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे, पण एका छोट्याशा ब्रेकनंतर. तेव्हा हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास. ब्रेकनंतर हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण चर्चा करतोय भारतात केस गळणं ही गंभीर समस्या आहे का या विषयावर, आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत आहेत Vinayak Naidu. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळणार आहोत. विनायक सर, जसं ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एकूणच हेअर ट्रान्सप्लांटबद्दल जाणून घेतलं, मात्र बऱ्याचदा असं होतं की मधुमेही पेशंट असतात, डायबिटीज पेशंट्स, त्यांना देखील आपण हेअर ट्रान्सप्लांट ही ट्रीटमेंट देऊ शकतो का?
करेक्ट. 100% ज्यांना मधुमेह आहे म्हणजे डायबिटीज आहे, 100% ते ट्रीटमेंट घेऊ शकतात. सी, त्याच्यामध्ये पण टाईप असतात, टाईप ए टाईप बी आम्ही बघतो. म्हणजे ज्यांना मेडिसिन्स चालू आहेत, जे मेडिसिन्सवर आहेत तर त्यांना 100% आम्ही देतो.
हम्म.
पण ज्यांना इन्सुलिनवर आहे मग त्यांचे आम्ही प्रॉपर रिपोर्ट्स चेक करून घेतो. माझ्याकडे एक 5 कस्टमर म्हणजे 5 पेशंट्स आले, त्यामधला 1-2 तर डायबिटीज आहेच त्यांना.
हम्म. हम्म.
तर आमच्याकडे मॅक्झिमम एक महिन्यामध्ये एक 15-20 डायबिटीज पेशंट्स येतात आणि आरामशीर सर्जरी करून जातात.
बरोबर.
इव्हन त्यांना थायरॉइड असलं तरी आम्ही त्यांना करतो, डायबिटीज असलं तरी करतो.
हम्म.
पण हे सगळं तुम्हाला कंट्रोलमध्ये पाहिजे.
हम्म.
तर तुम्हाला अगर कंट्रोल पण नसेल तर आम्ही तुम्हाला काही मेडिसिन्स आम्ही प्रिस्क्राईब करतो, मग तुमचं कंट्रोलमध्ये करून तुम्हाला 100% ही ट्रीटमेंट मिळू शकते.
हम्म. देऊ शकतो, बरोबर आहे. आणि अजून एक प्रश्न तो म्हणजे ह्यासाठी काही वयाची मर्यादा असते का?
तसं बघायला गेलं तर आम्ही जनरली 20 to 60 या वयोगटामध्ये सगळ्यांना सजेस्ट करतो, कारण का त्या व्यतिरिक्त म्हणजे 60 नंतर जनरली सगळ्यांचे गळतात, पण आमच्याकडे 60 वयाच्या वरती पण बरेच लोक येतात की त्यांना हे ट्रान्सप्लांट करायचे.
हं. हं.
100% आम्ही त्यांना पण करतो, पण त्याच्या अगोदर प्रॉपर जी रिपोर्ट्स आहेत ते आम्ही रिपोर्ट्स चेक करून देतो.
हं. हं.
आता सध्या आम्ही एक 72 इयर्स एक व्यक्तीची बँगलोरमध्ये आम्ही सर्जरी केली होती आणि इतकी छान सर्जरी झाली आणि कोणाला म्हणजे त्याचे फोटोज वगैरे बघायला मी पर्सनली त्यांना व्हॉट्सअप सुद्धा करेल, ते मी तुम्हाला सांगेल.
हं. हं. अगदी, अगदी. त्याचबरोबर महिलांनी सुद्धा हेअर ट्रान्सप्लांट करावं का? कारण की आफ्टर डिलिव्हरी जसं तुम्ही मगाशी सांगितलं तसं की केस गळायला सुरुवात होते किंवा काही कारणास्तव नंतर केस गळायला सुरुवात होते काही वयानंतर. तर मग अशा वेळेस त्यांनी हेअर ट्रान्सप्लांट करावं का?
100% माझ्याकडे महिला पण भरपूर येतात, म्हणजे मुलीसुद्धा येऊन हेअर ट्रान्सप्लांट करून जातात. जसं म्हणजे पुरुषांना हेअर ट्रान्सप्लांट करू शकतो, महिलांना सुद्धा करू शकतो.
हं.
बरेच महिला आहेत ते हेअर ट्रान्सप्लांट करून जातात आणि त्यांना पण 100% आम्ही रिझल्ट दिलेले आहेत.
हं.
ह्याच्यामध्ये असं हे नाही की फक्त पुरुषच करू शकतात, महिला नाही, दोघं जण करू शकतात ते.
अगदी.
हां.
आणि एक अगदी फार महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे हे जेव्हा आपण हेअर ट्रान्सप्लांट करतो किंवा हे प्रत्यारोपण करतो त्यानंतर रिझल्ट कधी दिसतात? कारण की बऱ्याचदा रिझल्ट सुरुवातीच्या काळामध्ये दिसत नाहीत आणि नंतर दिसायला सुरुवात होते. पण मग कधीपर्यंत हा रिझल्ट दिसतो?
खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, कारण बरेच पेशंट्स मला बसल्या बसल्या सर रिझल्ट कधी दिसेल, हा खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे.
हं.
सी, तुम्ही आज झाड लावलं तर काय उद्या तुम्हाला फळ खायला मिळणार नाही आहे त्याचं. तर त्यामध्ये पण सेम आहे, जे आपण रोपण करतो तर तुम्हाला जनरली छोटे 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 ग्रोथ तुम्हाला इमिजिएटली दिसायला लागतात आणि जे आपण ट्रान्सप्लांट करतो ते थोड्या दिवसांनी म्हणजे एक महिन्याच्या आत ते सगळे पडून जातात, कारण का तुमचे जे रूट असतात ते ऑलरेडी स्किनमध्ये फिट झालेले असतात.
बरोबर आहे. हं. हं. हं, हं.
म्हणजे वरनं जे आहे तुम्हाला ते पूर्ण म्हणजे पडून जातं, म्हणजे थोडं इकडनं थोडं इकडनं, म्हणजे असं करून महिन्याभराच्या सगळं ते तुम्हाला पडून जाईल.
हं.
त्याच्यानंतर तुमचा शेडिंग फेज सुरू होतो.
हं.
शेडिंग फेज म्हणजे तुम्हाला नंतर हळूहळू छोटे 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 केसेस दिसतील, कधी इकडे दिसेल कधी इथे दिसेल.
हं.
तर त्यात पण तुम्हाला घाबरायची गरज नाही, अरे माझं ट्रान्सप्लांट ह्या साईडला व्यवस्थित झालं या साईडला नाही.
हं.
तर 3 ते 4 महिन्यामध्ये त्यांना पूर्ण केस परत येऊन जातील.
हं. हं.
त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याला 10% रेटनी ते केस वाढतात.
हं.
कोणाला 6 ते 8 महिन्यामध्ये कंप्लीट केस डेन्सिटी येऊन जाते, कोणाला 10 महिन्यामध्ये, कारण का प्रत्येकाचे हार्मोन्स वेगळे असतात.
हं.
तर वर्षभराच्या आत सगळ्यांना तुम्हाला म्हणजे एक मॅजिकच, तुम्हाला कोण ओळखणारच नाही की म्हणजे तुम्ही कधी हेअर ट्रान्सप्लांट केले.
बरोबर. हं. इतका फरक पडतो.
हा, म्हणजे कंप्लीट तुम्हाला केस वर्षभराच्या आत येऊन जातात.
हं.
मी सांगताना 2-3 महिने एक्स्ट्रा सांगितले म्हणजे प्रत्येकाचं वेगळं असतं.
हं. बरोबर आहे.
हा, मग तुम्हाला वर्षभराच्या आत पूर्ण केस तुम्हाला 100% येऊन जातील.
अगदी. अजून एक प्रश्न तो म्हणजे हेअर अँड स्किन फॅक्टरी ह्या क्लिनिकची एकूण खासियत काय आहे आणि आत्ता काय ऑफर्स खास आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही घेऊन आलेला आहात?
खासियत म्हणजे आम्ही सगळीकडे इझिली अवेलेबल आहोत. आता आमचं मुंबईला आहे, पुण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये मी स्वतः बसतो आणि बँगलोर, हुबळी, म्हैसूर जसं तुम्ही सांगितलं सुरुवातीला, हैदराबादला आहे, चेन्नईला आहे, कोलकाताला आहे, तर इझिली आम्ही सगळीकडे अवेलेबल आहोत.
हं. हं.
आणि सगळ्यात मेन गोष्ट जी आमचे जे रेट्स आहेत ते खूप कमी आहेत.
हं.
आम्ही 15 रुपये पर ग्राफ्ट आम्ही चार्ज करतोय.
हं.
तुम्ही बाहेर बघायला गेलं तर 35 रुपयापासून 99 रुपीजपर्यंत ते चार्ज करतात ते.
हं.
तर बरेच लोक ह्यामुळे हे ट्रान्सप्लांट करू शकत नाही, कारण का बरेच मिडल क्लास लोक आहेत, त्यांना म्हणजे एवढं बजेट नाही आहे किंवा स्टुडंट्सला बजेट नाही आहे.
हं. बरोबर आहे.
जसं तुम्ही मगाशी बोलले की ज्यांना लग्न करायचं आहे, ऑलरेडी लग्नाला इतका खर्च करून इकडे ते लाख 2 लाख रुपये खर्च करणार, तर मग बरेच लोक असे प्रॉब्लेम होऊन जातात आणि लिटरली मध्ये मध्ये सुसायडल केसेस पण असे झालेले आहेत, जसं आम्हाला ऐकून आले.
हं. हं. खरंय. हं. हं.
तर आमची जी खासियत आहे की आमचे जे रेट्स आहेत 15 रुपये, हे खूप म्हणजे खूप कमी आहेत. आणि ऑफर आमची एक चालू आहे की म्हणजे आता ज्यांनी पटकन कोणी बुकिंग करून घेतलं तर त्यांना आम्ही एक PRP पण त्यांना कॉम्प्लिमेंटरी फ्री देतोय.
हं.
आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे आमच्याकडे आता फायनान्स पण चालू झालं आहे, कॅपिटल फ्लोट संघ आमचा टायअप आहे.
बरं. हं.
तर तुम्हाला 0% इंटरेस्टमध्ये आम्ही तुम्हाला लोन इझिली अवेलेबल चेक करून देतो.
हं.
त्यासाठी तुमची पहिली एलिजिबिलिटी चेक करायला लागते.
हं.
फक्त 699 फक्त एकदाच प्रोसेसिंग फी आहे.
हं.
बाकीचे तुमची जी अमाऊंट असेल ते तुम्हाला 3, 6 किंवा 9 या म्हणजे महिन्यामध्ये तुम्हाला ते EMI मध्ये तुम्हाला ते फेडायचे आहेत आणि ह्याला काहीही एकही रुपये इंटरेस्ट तुम्हाला लागणार नाही.
बरं.
आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे जे खाली जो 2 नंबर दिलेत, मुंबई आणि पुणे, तर तुम्हाला कन्सल्टेशनसाठी पण याची गरज नाही.
हं. हं. हं.
आता बरेच लोक जे आहेत, म्हणजे तुम्ही लांब असाल महाराष्ट्रामध्ये, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, आता तुम्हाला यायला पॉसिबल नसेल आणि याची गरज नाही आहे.
हं. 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 हं.
तुम्ही फक्त आपले फ्रंट आणि बॅक साईडच्या आणि वरून जे फोटो आहेत ते फक्त व्हॉट्सअप करा खालील नंबर दिल्यावर, आणि खाली फक्त तुमचं सिटी नाव आणि वय हे टाकून द्या.
हं. हं.
आम्ही तुम्हाला ते फोटोज बघून तुम्हाला आम्ही फोनवरच कन्सल्टंट करू की म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली किती ग्राफ लागणार आहे, तुम्हाला डेट किती अवेलेबल आहे आणि तुम्हाला फक्त डायरेक्ट ट्रीटमेंटला यायचं आहे.
हं. हं.
त्यासाठी खूप सोपी प्रोसिजर आहे. फक्त तुमचं एकदा पॅकेज झाल्यावर तुम्हाला फक्त एक 5000 रुपीज अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू, म्हणजे कंपनी अकाउंटमध्ये तुम्ही 5000 ऑनलाईन बुकिंग करून घेऊ शकता 5000 पे करून, आणि तुम्हाला डायरेक्टली म्हणजे तुम्हाला ट्रीटमेंट डेट दिली जाईल त्या डेटला, कारण आमच्या डेट फुल होत असतात.
हं.
आणि आता कसं विंटर सीझन चालू आहे तर बरेच लोक थंडीमध्ये करून घेतात कारण का घाम वगैरे येत नाही.
हं. बरोबर. हं.
This is the best season.
खरंय.
तसं 12 महिने तुम्ही करू शकता, पण this season is the best.
हं.
तर ह्या सीझनमध्ये बरेच लोक असतात, माझ्याकडे फुल झालं, म्हणजे जेवढा लवकर तुम्ही बुकिंग करताल म्हणजे तुमच्या सोयीनुसार ती डेट आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो.
हं. हं. करून देणार आहे.
तर तुम्ही पटापटा तुमचे फोटोज व्हॉट्सअप करा, आमच्याकडनं तुम्हाला कॉल येऊन जाईल आणि तुम्हाला पॅकेज वगैरे सांगून तुम्ही इमिजिएटली बुकिंग करून तुम्ही डेट फिक्स करा.
बरोबर. हं. हं. हं.
आमच्याकडनं एक तुम्हाला मेडिकल म्हणजे तुम्हाला जे काही रिपोर्ट असेल ते रिपोर्ट पाठवण्यात येईल.
हं.
तुम्ही लोकल लॅबमध्ये ते काढून घ्या आणि ते पाठवून द्या आणि त्या डेटलाईन तुम्ही फक्त एकदाच तुम्हाला यायला लागेल, ते सर्जरी करून तुम्ही संध्याकाळी परत रिटर्न जाऊ शकता.
हं. अगदी.
असं नाही की तुम्हाला स्टे वगैरे करायचं आहे, easily you can go back to your home.
हं. बरोबर. आणि मला वाटतं की वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या शाखा आहेतच, मुंबई आणि पुण्यात आहेतच, पण त्याचबरोबर इतरही ठिकाणी आहेत.
Correct.
जे कोणी आता प्रेक्षक बघत असतील आणि ज्यांना केसांच्या ह्या समस्या आहेत आणि ह्या समस्यांना जर तुम्हाला तोंड द्यायचं असेल आणि उपचार करून घ्यायचे असेल तर नक्कीच आपण ह्या नंबरवरती संपर्क साधू शकता. एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे आपले जे आता प्रेक्षक बघतात आणि त्यांना केसांच्या समस्या आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
माझ्याकडनं एकच संदेश आहे, तुम्हाला घाबरायची काहीही गरज नाही. बरेच लोक घाबरतात, की सर्जरी हे नाव असं सर्जरी, ऑपरेशन वगैरे असं खूप घाबरतात. तुम्हाला घाबरायची काही गरज नाही आहे. खूप सिम्पल प्रोसिजर आहे, सोपी प्रोसिजर आहे. ह्याला काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत, काहीही कटमार्क, स्कार मार्क काही नाही, काहीही पेन नाही आहे. म्हणजे ज्यांचे मुलं असेल, आई वडील घाबरतात, अरे नाही की माझ्या मुलाला काय आहे, तसं काहीही होत नाही. माझ्याकडे रोज सर्जरीज होतात, तुम्ही इवन येऊन बघू पण शकता. तर तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुम्ही इझिली म्हणजे या फक्त एक संदेश आहे, तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो गेलेला आहे आम्ही तो परत तुम्हाला कॉन्फिडंट आम्ही तुम्हाला तो मिळवून देऊ.
बरोबर.
प्लस तुमच्यासाठी एवढे फॅसिलिटीज आम्ही अवेलेबल करून दिलेले आहे, तर ते फॅसिलिटी तुम्ही घ्या, एवढंच.
अगदी खरं आहे. अगदी अगदी. अर्थातच सर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते, मात्र तुम्ही आलात आणि खूप छान माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
यानंतर हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हॅलो 24 तास.